एक नगरसेवक, महापौर ते आमदार असा प्रवास असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष, विधान परिषद आमदार तथा तालिका सभापती माननीय इद्रिसभाई नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ स्वातीताई पारदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळ येथे शालेय निवडणुका उत्साहात संपन्न. जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारतात निवडणुका या फार महत्त्वाच्या असतात. त्यासाठी सुज्ञ मतदारांची गरज असते. हे महत्त्व ओळखून आज विद्यालयात नियोजनबद्ध रीतीने गुप्त व निपक्षपातीपणे निवडणुका पार पडल्या गेल्या. निवडणुकीसाठी अर्ज भरणे, माघार घेणे, चिन्ह वाटप करणे, वर्गावर्गात जाऊन प्रचार करणे, निवडणूक अधिकारी नेमणे, निवडणुकीचा कक्ष तयार करणे, निवडणुका घेणे या पद्धतीने निवडणूक घेऊन विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात मतदान कसे होते याचे प्रात्यक्षिक पाहण्यास व अनुभवास मिळालं. सर्व वर्गातील मंत्री व सेक्रेटरी या पदांची निवड तसेच विद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी व विद्यार्थिनी प्रतिनिधी ठरवण्यासाठी मतपत्रिकांवर निवडणुका घेण्यात आल्या. यासाठी इयत्ता दहावीतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी अधिकारी पदाची महत्त्वाची भूमिका पार पाडली. सर्व वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे मतदारांची भूमिका पार पाडून आपले नेतृत्व करणारे मंत्री व सेक्रेटरी व विद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी यांची निवड केली. निवडून आलेल्या सर्व विद्यार्थी मंत्रिमंडळांची बैठक घेऊन विविध खाते वाटप करण्यात आले. पार पडलेल्या शालेय निवडणुकांमधून विद्यालयाचा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून कुमार स्वप्नील गोकुळ कोळी याची तर विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून कुमारी संस्कृती सुदर्शन तकडे हिची निवड करण्यात आली. या निवडणुका पार पाडण्यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे यांचे प्रोत्साहन व सहाय्यक शिक्षक संतोष माने, शीतल हळिंगळे, संतोष कागले, गणेश खिलारे, मनोज पासोबा, पद्मावती घाट, लता गडगे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे अनमोल असे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी शेडशाळहून इजाज खान पठाण.